केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या टीकेनंतर आता ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी शहांवर जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आम्हाला Amit Shah यांची दादागिरी दाखवू नका, शहा सत्तेत नसतील तेव्हा खरी आणि खोटी शिवसेना कोणती याचा फैसला होईल, असं म्हणत Sanjay Raut यांनी शिंदे आणि शहांवर तोफ डागली आहे.
कौन सी शिवसेना असली है, कौन सी नकली है, इसका भी निर्णय Maharashtra की जनता ने कर दिया. और कौन सी एनसीपी असली है और कौन सी नकली है, इसका भी निर्णय Maharashtra की जनता ने कर दिया है.
डरपोक आहे, ते घाबरलेले आहेत. खरी शिवसेना कोण आणि खोटी शिवसेना कोण हे Amit Shah जेव्हा सत्तेत नसतील तेव्हा कळेल. I repeat, Amit Shah जेव्हा सत्तेत नसतील तेव्हा शिवसेना खरी आणि खोटी कोणती याचा फैसला करेल. बाळासाहेब ठाकरेंच्या घरात घुसून तुम्ही चोऱ्या माऱ्या करता आणि आम्हाला Amit शहाची दादागिरी दाखवता. हा? Amit Shah अमृत पिऊन आलेले नाहीत, परत सांगतो मी, अमृत पीकर नहीं आए हैं Amit Shah, मोदी जी और कोई भी, कभी ना कभी सबको जाना है ना.